हो.
हा, काय म्हणू लागला?
मी काय म्हणायला लागलोय, कोणत्या विषयावर काही बोलू नको, काय बोलायची गरज आहे?
का म्हणून नाही बोलायचं मी?
काय करायचं बोलायची? टीव्हीला सुरू आहे.
सगळीकडे सुरू असू दे, मी कार्यकर्ते, मी बोलायचंच नाही का?
टीव्हीला आहे, बातम्याला आहे, तुला फेसबुक उघड की एक मिनिट आहे, फेसबुक उघड की त्याचं सुरूच आहे.
अरे मी बोलायचं नाही का? बरं ठीक आहे, सुरू असू दे, हा ठीक आहे, पण मी का नाही बोलायचं मला सांग,
हा, का नाही बोलायचं म्हणजे उगा ट्रोल करतात.
का नाही बोलायचं आता? ट्रोल करतात म्हणून काय बोलायचं नाही का? शिव्या देतात म्हणून बोलायचं नाही का? अरे उद्या घरात घुसून घरात घुसते, बलात्कार करते, खुने करते ना.
मग ज्या वेळेस बोलायचं त्यावेळेस बोलायचं, संपू दे नाही बातम्या, पुन्हा उचलून धर.
पुन्हा काय उचलून धरायचंय?
हा,
परत रडणार तू कसं रड? तू नाही भेऊन जगतोस बाबा.
भिवून नाही, मी भिवून जगणारा माणूस नाही.
हा मग हा कसा आहेस आता? काय म्हणू लागलास? कुणी काय घेऊन नाही हे करायला आणि तू नुसती शिव्या खाऊन काय म्हणू लागला?
तू शाक खाऊन जग, लोक कोटी घेऊन जगायले आणि तू नुसत्या शाक जग.
अरे इमानदारी काय दुनिया आहे का नाही? भूमिका विचार काय आहे का नाही? तर म्हणजे लोक कोटी घेऊन जा बोलायले तर तू शिव्या खाऊन बोल फक्त.
एक मिनिट आहे.
अरे नारायण, त्या पोराच्या जागी, त्या सरपंचाच्या जागी जर आपला माणूस मारला असता तर आपल्याला काय वाटलं असतं?
अरे ते तर बोललंच पाहिजे, बोललं
काय त्याचे हाल करून मारले तर? हा एवढा काय गुन्हा केलता त्यानं?
मारलेत ना.
गावचा सरपंचच होता ना तो माणूस. त्यानं वादच मिटवले होता, भांडणं मिटवले होते, त्यांना केसेस होऊ दिले नव्हते. बाबा नका हे भांडणं वाढते वाद वाढन म्हणून.
मी तर त्या माणसासाठी म्हणतोय प्रत्येक,
आणि त्याच्या गावच्या ह्याच्यात ते प्रकल्प आला होता, त्याच्यातून जर हे 2-2 कोटी घेत असते, आता 2-2 कोटी घेऊन जर मागत असते, लाच सगळी खंडणी मागत असते, हा अरे 1000-500 तर 2-4 लाखाची गोष्ट वेगळी ना. आणि कुणाच्या जीवावर ह्या 2-2 कोटी मागायला लागले तर? अरे इथं 500 रुपये कोणी देत नाही आपल्याला कार्यक्रमाला डिझेल टाकायला, आणि 2-2 कोटी कोण कशाच्या जीवावर द्यायला लागले तर? आणि तू म्हणतोस बोलू नको, लोक ट्रोल करते, लोक शिव्या देते. बरं बाबा, हे लवून चोपूनच राहायचं आलं काय जगायचं का नाही मग? किती मारलंय त्या माणसाला, त्याचा लेकरा बाळ लागले का नाही? आता वनवास झाला का नाही? नवतर निजान बायको त्याची.
मी तर ते म्हणतोय ना, ते झालं प्रत्येक माणसाने त्याच्याविषयी बोलावं.
हा आणि फक्त मॅच बोलू नये, सगळ्यांनी बोलावं.
अरे कुणी असू दे, आपल्याला माहित आहे, आपले बी माणसं मारलेलेच आहेत. खैरलांजीमध्ये कसे माणसं मारलेत, शेवटी ते भोत माग्या न्याय म्हणू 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 मेला, पण नाही मिळाला न्याय. जे जे लोक सत्तेत येतात ना, ज्याच्याकडे पावर असते, ती कोणती बी जात असू दे, एवढे हे ह्याच्यात हेच आहेतच, हे हिंसक माणसं आहेतच. आता तर फटका आपल्याच लोकांना जास्त बसतोय. जे आवाज उठीन त्याला मारते, जे आवाज उठवीन त्याच्यावर बलात्कार करायचा, जे आवाज उठवीन त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे. असल्या धोरण आहे इथलं. आणि तू म्हण मला की तू बोलूच नको, तू बोलूच नको.
बोल, काय बोलायचं बोल. हो देतो.
अरे त्या माणसाला किती मारलंय रे. हा, जीव घेणं एवढं तुम्हाला सोपं? ह्याच्यासाठी एखादी बायानं 9 महिने 9 दिवस वागून ह्याच्या हवाली का ह्यानं असा खून करा म्हणून बायानं सांभाळलेला असेल का ते माणूस? हा.
मी म्हणतो त्या मारणारा तर फाशी चौकात द्या पाहिजे. कुठे द्या पाहिजे?
अरे मजा घेऊ घेऊ मारलाय म्हणत त्यो.
मग ह्यांना बी मजा घेऊ घेऊ मारा पाहिजे.
हो, 4-4 घंटे मारित असते तरी त्याचा जीव जात नव्हता, नवतारणा जान होता. काय माहित असन ते, काय इवळत असन, काय नाव निघत असते त्याच्या तोंडून. हा, तरी यायला दया माया नाही आली.
नाही, ह्यांची मजा घेऊ घेऊ मारा पाहिजे यांना.
अरे असन ना, गुन्हा झाला असन त्याच्या कोणत्या चापट मारले असन तर गुन्हा दाखल करा. हा, का तुमचे 2 कोटी त्याचा काय ह्याच्यात तो चापट मारली म्हणून त्याला थोडंच मारलेलं आहे. 2 कोटीचं नुकसान आमचं तुझ्यामुळं झालंय आणि प्रकरण बाहेर निघलं.
मग काय जीवच मारून टाका.
मारला मग कटात काढायचा. असं तुम्ही बोललात ना, मग बाई तुम्ही बोललात तर झालं सुरू. माझं ट्रोलिंग करणारच, मला शिव्या देणारच, म्हणून काय बोलायचं नाही का आपण? ती एवढी मोठी दमान्या बाय, तिला म्हणले तिला कोणतरी इथं प्लांट केलंय म्हणले बोलायला आणि तिला पैसे देऊन आणले. अरे पण ती पैसे देऊन का होईना, पण ती बोलायली ना, सत्य मांडायली ना, ते बी धमक लागते ना बोलायची. राजकारण असं असते का? विकासाचे काम करावं, काय काय काम करावं का उठाव की हे करा, काही बी कुटाने करायला त्यांना खून ह्याला दिवसा ढवळ्या माणसं फिल्मी स्टाईल न नेलेत, पिक्चर मधल्या सारखं नेलेत, अपहरण करून पुन्हा मारून झोडून खून करून रस्त्यावर फेकून द्यायले, तर जणू जनावर फेकले आणि एका जागेवर पुन्हा सापडत येत, अटक होते. तो आता याच्यात काय सगळा समाज थोडं सांगत असते तुम्ही असं करा, हे करा, ते करा, पण हे असले चार दोन मुळे होतो ना समाज बदनाम.
किती ते हे किती किती घाण राजकारण आहे एवढं. आणि ही गुंडगिर्दी कशा जीवावर वाढते? 2-2 कोटी कुणाच्या जीवावर मागायला लागले ते हे असे खालचे लोक? कुणाचा तरी वरून हात असल्याशिवाय होतंय का हे असं? तुझ्या समोर आहे ना आपण प्रकरण हँडल केलेलं, कसे एवढ्याले गुंडाडे येते अंगावर, माहित नाही का तुला? बाई गेली ना घर सोडून, ते तालुका सोडून गेली लेकराला घेऊन, तिच्या तिच्या मागे एवढे माणसं लावले होते त्यानं. आणि हे एवढ्याले दंड आणि एवढ्याले असे माणसं अंगावर येते, चर्चा करायला बसा म्हणलं तर मग एवढं त्यांचं गुंडागर्दीचं राजकारण आहे. मग का मदत करावं का नाही माणसानं? मदत बायाला करावं का नाही? नवरा माझा म्हणतो की तू त्याच्यावर बोलू नको, बाकी सगळ्या दुनियानं बोलते पण तू बोलू नको. आता माझ्या जिल्ह्यातलं प्रकरण आहे, माझ्या ह्याच्यातलं प्रकरण आहे.
बोल म्हणलं नाही तुला, बोल नको म्हणलं नाही.
त्याचं असं वाटतं की बाबा ट्रोल करतात लोक, त्रास देतात लोक, शिव्या देतात दुसरे लोक, पैसे घेऊ घेऊ बोलायले तर तोंड बंद ठेवायला तर तुला काय झालंय? आता मी कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, आम्हाला काय हे करायचं असतं? जी हिंसा झाली, जो अत्याचार झाला, आम्ही त्याच्यावर बोलणारच ना, बोलू नाही का? प्रचंड घाण राजकारण आहे अक्षरशः. एवढ्या त्या परळीमध्ये ना काही लोक एवढे घाण पद्धतीनं वागणार आहेत ना, काही प्रकरण आम्ही हँडल करतो, अक्षरशः अंगावर येतं. इतकं तिथं त्या थर्मलच्या ह्याच्यामध्ये घोटाळे आहेत, तिथं त्याच्या ह्याच्या काय म्हणते तर दगडी कोळसा येतोय तिथं त्या ह्याच्यासाठी थर्मलसाठी जे काय काय कोळशे बिळशे येतात ना, तर त्याच्यातला बराचसा घोटाळे येतं, खूप सारे घोटाळे येतं. स्त्री भ्रूण हत्याचं रॅकेट तिथं तिथूनच चालत होतं. म्हणजे आमचा जिल्हा काय एका याच्यामुळे हे का बरं काय हे परळीतच थोडं व्हायला लागलंय, सगळ्या तालुक्यामध्ये कुठं ना कुठं काय नो बाय नो सुरूच असतं.
जे उघडकीस येते ते दिसतंय.
हो. हो, ज्याचं उघड होत आहे तसंच दिसत आहे.
आता
सगळ्यावर कुणी SP गायब केलेले आहेत, कुणी पोलीस गायब केलेले आहेत, कुणी जाग्यावर माणसं मारून पुरलेले आहेत. काय काय असं म्हणते तर बाबा आमच्या लहानपणापासून आम्ही ऐकत होतो. म्हणजे आमचा जिल्हा हे असाच आहे, त्याला बिहार उगाच म्हणत नाही. तर पण हे नारायणला वाटतंय की बायको आहे, ही बाई हाई, कार्यकर्ते हाई, आपण गरीब माणसं आहेत, मग बोलायचं नाही, बाकीचे लोक बोलायलेत ना पण तू नको बोलू. पण हिंसा एवढा अत्याचार त्या सरपंचानं त्याचं फक्त त्याचं कर्तव्यच केलेलं होतं. पण ह्याच्यामध्ये जर पोलिसांनी याच्यात ॲक्शन घेतली असती, पोलीस खातंही जे आहे ते हे आपल्या गृहमंत्र्याकडे आहे, ह्यांनी जर वेळेत जर हे केलं असतं तर त्या माणसाचा जीव वाचला असता आणि हे एवढं वाढलं बी नसतं. पण काय म्हणतात ना की काहीतरी होण्यासाठी हे एखाद्याचा असा जीव जावा लागतोय, तेव्हा हे उघड झालंय हे. माय हो की म्हणजे 2 कोटीची खंडणी मागणाऱ्या कार्यकर्त्याला, त्या माणसाला, खंडणीच्या माणसाला पोलीस संरक्षण आहे. सामाजिक कार्यकर्त्याला लवकर पोलीस संरक्षण मिळत नाही, पण त्याला आता पैसे भरून 2-2 कोटी जर मागत असते ना एका बसनीला, तर ते किती मोठे डॉन तो आणि ह्या अशा डॉनच्या विरोधात हे म्हणतो बोलू नको. म्हणजे हे लय भयानक आहे. आमच्या बीडचं राजकारण तर लयच भयानक आहे. आणि बीड बदनाम त्याच्यामुळेच आहे. कुठं कुठं काय आता काय ऊसतोडचा जिल्हा आहे, धाब्याचा जिल्हा आहे, दारूचा जिल्हा आहे, स्त्री भ्रूण हत्येचा जिल्हा आहे, गर्भाच्या पिशव्या विकणारा जिल्हा आमचा आहे. आता आमचा जिल्हा हा कराडांचा जिल्हा आहे, आहे का नाही? आता आरोपीत ना ते लोक अशा पद्धतीनं तर ते गाजलंय तर गाजलंय. पण याच्यामध्ये कुठल्या सगळ्या समाजाचा कुठलाही हे नसतो, पण ह्या अशा गुंड लोकांमुळं समाज बदनाम होते. तर आणि काय म्हणतात ना, ज्याच्यामध्ये काही कार्यकर्ते जर याच्यामध्ये प्रकरण हे असे हे करीत असतील तर त्यांनी काही खोटं बोलतात का किंवा बदनामीकारक बोलतात का, तर हे तपासलं पाहिजे, हे फॅक्ट बघितले पाहिजे. ना की त्यांना काहीच न बघता की बाबा त्यांना कमरेखाली बोलणं, त्यांचे फोटो व्हायरल करणं, त्याच्यावर अश्लील बोलणं, त्यांचे नंबर व्हायरल करणं हे अतिशय चुकीचं आहे ना. आणि कोणताही समाज असतो ह्या काही दुही द्वेष पसरवणं कुणीही करू नये, हे चांगलं नाही कुणासाठी, कुठल्याच जाती धर्मासाठी चांगलं नाही. आनंदानं सहिष्णुतेनं राहिलं पाहिजे एवढं आम्हाला वाटतंय. बाकी संतोष देशमुखांचं जे काही झालंय हे खून, त्याचा आम्ही निषेधच करतो. ह्या घटनेचं कुणीही हे करणार नाही. त्यांचं ज्या पद्धतीनं क्रूर पद्धतीनं अमानवी पद्धतीनं मजा घेऊन जो काही खून झालेला आहे त्या घटनेचा.